आजच्या या कार्यक्रम कार्यक्रमासाठी, आजच्या या कृतज्ञता सोहळ्यासाठी उपस्थित झालेले महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार, वारकरी भूषण, महाराष्ट्र भूषण, परभणी भूषण आदरणीय हबप अच्युत महाराज दस्तापूरकर, माननीय श्री संदीप घोणसेकर साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन विभाग परभणी, माननीय श्री अंकुश चव्हाण साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभाग परभणी, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते तथा स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संचालक माननीय श्री विठ्ठल कांगणे सर, याबरोबरच प्रसिद्ध वकील आदरणीय अशोक सोनी साहेब, प्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ माननीय श्री केदार खटिंग साहेब, प्राचार्य माननीय श्री बाळासाहेब यादव सर, या सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांनी मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्रांनो, पाणी म्हणजे जीवन, पण या जीवनाचा खरा अर्थ ज्यांनी नव्यानं शिकवला, महाराष्ट्रात पाण्याचा प्रत्येक थेंब वाचण्यासाठी सुरू झालेला सिरपूर पॅटर्न या यशस्वी संकल्पनेच्या मुळाशी उभं असणारे व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय suresh khanapurkar सर, ज्यांनी नद्या रुंद केल्या, नाले खोल केले आणि माणसांच्या मनामध्ये संवेदनांची नदी वाहती केली. असे जलक्रांतीचे जनक आणि निसर्ग संवर्धनाचे साक्षात शिल्पकार आदरणीय suresh khanapurkar सर, ज्येष्ठ भूगर्भशास्त्रज्ञ व शिरपूर पॅटर्नचे जनक सरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय suresh khanapurkar सर.
आता झाले तीन पंधरा, मला दहा मिनिटं वेळ दिला आहे. कळे दोन तीन जास्त होते, त्याला क्षमा करा. आजच्या कार्यक्रमाचे संयोजक जे आहेत माननीय नितीनजी लोहट, की ज्यांच्यामुळे मला या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवरांची भेट झाल्याचा योग आला, असे नितीन लोहट आणि व्यासपीठावरील सर्व सर्व समान सन्मान्य मंडळी आणि समोर बसलेली सर्व परभणी शहरातील जलसंधारण प्रेमी असे सगळं आपण माता भगिनी आणि पुरुषवृंद यांना मी सादर नमस्कार करतो. मी सुरेश भालचंद्र खानापूरकर, मी इथं परभणीला होतो सहा वर्ष, एकोणनव्वद ते जवळ त्र्याण्णवपर्यंत. मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे आणि त्यासाठी मला वेळ पुरेसा आहे.
मला कधी कधी प्रश्न पडतो की बहात्तरपासून आम्ही काही लोक, जवळ वीस पंचवीस लोक आहेत, आम्ही यादी काढली आहे आणि सगळं काम करतो जलसंधारणाचं, पण टँकर बंद होत नाही आहे महाराष्ट्रातले. आणि सिंचनाचा जो टक्का आहे तो सतरा ते वर अठरा होत नाही आहे. याचं कारण काय हे मी पाहिलं. आणि मी दोन हजार चार म्हणजे रिटायर झालो धुळ्यावरून, तिथे मला सुदैवांनी तिथले जे आमदार आहे त्यावेळचे मंत्री साहेब माननीय अमरीशभाई पटेल यांनी मला सांगितलं तू इथेच काम कर. त्यांनी माझं काम पाहिलं होतं आणि त्यांनी मला सांगितलं तुझ्या मतावर तू काम कर, पैशाची प्र-, चिंता करू नको. आणि मी तिथे काम जे राबवलं आहे तर ते मी राबवलं. आणि त्या आता तुम्हाला सांगतो थोडक्यात मी काय केलं. आता स्थिती अशी आहे, शिरपूर तालुक्यात एक गाव नाही, अख्खा तालुका, त्या तालुक्यात एक वर्ष पाऊस नाही पडला तरी, असं होत नाही कधी, पण समजा नाही पडला तरी तिथल्या लोक तिसरं पीक घेतात. तिथे कुठे एकही आत्महत्या नाही आहे, एकही टँकर नाही आहे अख्ख्या तालुक्यात गेली वीस वर्षे पंचवीस झाले आज. अशा प्रकारचं काम केलं. मी नेमकं केलं काय मी? आता इथे बहुतेक लोक जे आले आहेत ते जलसंधारणाच्या कामातले कार्यकर्ते आहेत, त्यांना मी जास्त काही सांगणार नाही, फक्त पाच दहा वाक्य सांगणार आहे मी. सोपं काम आहे. टँकर जर बंद करायचा असेल आपल्या गावाचा नेहमीसाठी, एखाद्या वर्षासाठी नाही, आणि आपल्याकडे किमान पन्नास टक्के बारमाही बागायत करायचं असेल तर मी तुम्हाला काही सूत्र सांगतो ते पहा. आपल्या गावाच्या भोवती जे चार पाच गावं आहेत तिथलं सगळं पाणी एका ठिकाणी गोळा होतं, त्याचं नाव वॉटरशेड, पाणलोट. तो पाणलोट नकाशा काढा आणि त्या ह्याच्यात जे लहान लहान बारीक नाले आहेत त्यांच्या उगमापासून पाचशे मीटर अंतरावर पहिला बंधारा बांधा आणि तो संपूर्ण नाला शंभर फूट रुंद करा आणि तीस फूट खोल करा. असं एका नाल्यावर वीस बंधारे करून पहा. अशा प्रकारचं काम करा आपण आणि तो सगळा माती दगड निघेल त्याचे रस्ते तयार करा. जी मा माती निघेल ती शेतात टाका लोकांच्या, म्हणजे शेत सुपीक होईल, रस्ते तयार होतील आणि त्यांना भरपूर पाणी मिळेल. जोपर्यंत आपण जलधारक खडकामध्ये प्रत्यक्ष फोर्सनी पाणी टाकत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला हा टँकरचा प्रश्न सुटणारच नाही. माझ्या खा दावे सांगतो मी तुम्हाला. अशा प्रकारे प्रयोग करून पहा. फक्त दोन बंधारे करा एखाद्या गावात जिथे टँकर सुरू आहे आणि ह्या पद्धतीने काम नाही झालं आणि टँकर बंद नाही झालं तेव्हा ताबडतोब फोन करा आणि तुम्ही म्हणाल तर शिक्षा भोगायला मी तयार आहे. अशा प्रकारचं ह्यामुळे काम करू शकलो नाही तर आगामी काळात आपल्याला प्यायला पाणी मिळणार नाही, स्थिती दूर राहिली. आणि आपल्याला स्वप्न असं आहे की आम्हाला किमान साठ टक्के बागायत झाल्याशिवाय हा महाराष्ट्र प्रगत होणार नाही आहे. आणि त्यासाठी आपल्याला हे साधी गोष्ट, हे मी हेच काम मी शिरपूरला केलं. मी शिरपूरला एकाच तालुक्यात आम्ही दोनशे पंचावन्न बंधारे बांधले या पद्धतीने, शासनाच्या पद्धतीने नाही, या पद्धतीने बांधले. प्रत्येक नाला मी तीस फूट खोल केला.
शंभर फूट रुंद केला आणि एका नळा वीस ते पंचवीस बंधारे एका नळा बांधले, असं अख्ख्या त्या पाण्यावर बांधले तर पाणी जाईल कुठे हो? जोपर्यंत आम्ही त्या ॲक्विफरच्या म्हणजे जलधारा खडकाच्या तोंडात पाणी टाकत नाही तोपर्यंत पाणी मुरणार नाही. त्याचा फायदा असा झाला मला की जिथे आमच्याकडे सातशे फूट खाली पाणी गेलं होतं किंवा पाणी लागतच नव्हतं, अशा ठिकाणी आत्ता पाणी ऐंशी फुटावर आहे, फक्त ऐंशी फुटावर आहे. काही तर ओव्हर पावसाळ्यात ओव्हरफ्लो होतात विदाऊट मोटर. आणि आता तिथे बारमाही बागायत आहे. अगदी तुम्ही, माझी इच्छा आहे, तुम्हाला जमलं तर मे महिन्यात जाऊन या शिरपूरला. मे महिन्यात जेव्हा अगदी कडक उन्हाळा असतो तिथे जाऊन मला सांगा, पहा एक एकर जरी तुम्हाला बागायत नाही दिसलं तर मला फोन करा, माझा नंबर टिपून घ्या. माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस छत्तीस छत्तीस एकोणचाळीस. मी रिपीट करतो, अठ्ठ्याण्णव बावीस छत्तीस छत्तीस एकोणचाळीस. शंभर टक्के बागायत आहे, पण मी सांगतो फक्त पंच्याऐंशी टक्के, कारण लोकांना विश्वास बसणार नाही, कारण लोकांनी इतकं बागायत पाहिलंच नाही आहे. कोरडवाहू क्षेत्रात लोक बागायत कोणी पाहिलं नाही आहे. धरणामध्ये असेल एखाद्या दुष्काळी भागात पण कोणी असं पाहिलं नाही आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो, आता या आपण कुठे होऊ शकेल का? कुठल्याही खेड्यात होऊ शकेल. महाराष्ट्रातल्या कुठल्याही खेड्यात हे शक्य आहे, हे शक्य आहे. आपल्या महाराष्ट्रात तीन प्रकारचे खडक आहेत. एक इथे जे बसलो आहे तो डेक्कन बेसाल्ट, हा ब्याऐंशी टक्के एरियात एकच दगड आहे महाराष्ट्रामध्ये. डेक्कन बेसाल्ट हा कठीण आहे, काळा पाषाण आहे, पण ह्याकडे मुरुम आहे, पुन्हा क मुरुम आहे, पुन्हा खडक आहे. आणि दुसरा भाग आहे चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, तिकडे चौदा टक्के एरिया तो आहे रूपांतरित खडकांचा, मेटामॉर्फिक रॉक्स. आणि चार चार टक्के आपल्याकडे आहे अकोला, अमरावती, बुलढाणा आणि धुळे, जळगाव, नंदुरबार इथे आपल्याला गाळाचा प्रदेश आहे. इथे हजार फूट गेलं तरी मातीच लागते, रेती लागते, दगड लागत नाही. पण हा भाग काही भाग आहे फक्त वन थर्ड, बाकी सगळा दगड आहे. अशा प्रकारच्या कुठल्याही जिओलॉजिकल फॉर्मेशनमध्ये आपण ह्या प्रकारचं काम केलं आणि पण रिझल्ट नाही मिळाला तर जरूर मला फोन करा, खानापूरकर तुम्ही सांगता ते खोटं आहे, मी करून पाहिला मला जमलं नाही. पण अट असं आहे की शंभर फूट नाला रुंद ऐंशी फूट करा, शंभर फूट करा, तीस फूट करा, पंचवीस फूट खोल करा आणि एकाच नाल्यावर शंभर पंचवीस बंधारे बांधा, म्हणजे गाळ येणार नाही, गाळ कधीच येणार नाही. शिरपूरला आत्ता वीस वर्ष झाले मला काम करून, आत्ता तिथे फक्त सहा इंच गाळ आलेला आहे, फक्त सहा इंच गाळ आलेला आहे. त्याचं कारण आपण एक बंधारा बांधतो, सगळा तिथे जो वीस बंधारे बांधले तर गाळ नाही येत, स्वच्छ पाणी वाहत येतं. आणि म्हणून अशा प्रकारचं जर आपण काम केलं नाही तर आगामी काळात टँकरला सुद्धा पाणी मिळणार नाही.
टँकर पाणी मिळणार नाही. आणि माझं स्वप्न असं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यामध्ये पन्नास टक्केचे वर बागायती झाले बारमाही. पाऊस भरपूर आहे, प्रचंड पाऊस आहे. पाऊस कमी झाला, कोणी अफवा पसरवली आहे, चुकीची आहे ती. अडीचशे मिनिट पाऊस पडला फक्त आणि तो नीट अडवला तर टँकर कायमस्वरूपी बंद होऊ शकतो. पाचशे मिनिट पाऊस पडला, नीट अडवला आणि जिरवला तर किमान दुबार पिकाला पाणी देऊ शकतो. सातशे पाऊस पडला, आम्ही बारमाही पिकाला पाणी देऊ शकतो. अशा प्रकारचं त्यामुळे आणि म्हणून इकडचं पाणी आणा, तिकडचं पाणी आणा आणि त्याच्या माझ्या घरचं पाणी वाहू द्यायचं आणि त्याची वाट पाहत बसायची, हा मूर्खपणा आपण करता कामा नये. आपल्या गावाचं पाणी अडवा, कमी पडलं तर भाऊ कुठून आणायचं. अशा पद्धतीने आम्हाला काम करावं लागेल. मला वेळ संपत आली आहे, मी इथेच थांबतो. धन्यवाद.